सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत स्वामी जीव जीवा साजात्य हे कसे आहेत हे सांगत आहेत भटोबासांना. नुसतं सांगत नाहीत तर अक्षरशः समोर भटोबासांच्या तसा प्रसंग घडतो आणि भटोबास पण आश्चर्यचकित होतात की परमेश्वराचा हा जीव ऐकत नाही परंतु जीव जीवाचा ऐकतो. काय नेमका प्रसंग होता ते सर्व सविस्तर आपण या आजच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर दुसरे एक महत्त्वपूर्ण चरित्र आहे. तुम्हाला माहित असेल आपल्या महानुभाव पंथामध्ये एक म्हण आहे, ईश्वर नाही तर मार्ग जोडा, वसोचेनी न्याय बंधन तोडा. तुम्हाला ईश्वर नाही जोडता आला काही हरकत नाही, ईश्वर नका जोडू तुम्ही, परंतु मार्ग तरी किमान जोडा असं त्या म्हणीमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की ईश्वर नाही तर नाही सोडून द्या म्हणताय तुम्ही आणि मार्ग जोडा म्हणत आहेत, नेमका काय प्रकार आहे? आणि पुढं आलेलं आहे की वसोचेनी न्याय बंधन तोडा, ईश्वर नाही तर मार्ग जोडा आणि वसोचेनी न्याय बंधन तोडा. आता वसोचेनी न्याय बंधन तोडा म्हणजे काय नेमकं, तर हेही तुम्हाला आजच्या या सत्रामध्ये समजणार आहे व्यवस्थित. त्या वसोचच आपण आज चरित्र पाहणार आहोत. वसो म्हणजे बैल, तर त्या बैलाच्या संदर्भात आज चरित्र आलेलं आहे, तर ते आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तुम्हाला सर्व सविस्तर माहिती मी करून देणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये सोडून जाऊ नका, नाहीतर मग तुम्हाला पूर्ण ज्ञान प्राप्त होणार नाही या चरित्राचं. तर दोन्ही चरित्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. एक चरित्र आहे ज्यामध्ये तुम्हाला समजेल की जीव परमेश्वराचं का ऐकत नाहीत, जीव जीवाचंच का ऐकतात. दुसरं चरित्र आहे ईश्वर नाही तर नाही, परंतु मार्ग तरी जोडला पाहिजे, आपण मार्गमंडळी जोडली पाहिजे, साधू संतांचा सहवास केला पाहिजे, साधू संतांची प्रसन्नता आपण प्राप्त करून घेतली पाहिजे. हे सर्व सविस्तर तुम्हाला समजणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही स्वामींचं चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही यश संपादन केलं ते कशामुळे, त्यांना मार्गदर्शक तत्व कोणते होते जे जिजाऊ मासाहेबांनी शिकवले? या प्रश्नाचं उत्तर काय नेमकं ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये.
आजच्या या सत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक एकशे शहात्तर. त्र्यंबकागमनी लखुबाईसा रहावणे भटा स्वस्वरूप वैजात्य निरूपण. त्र्यंबकागमनी म्हणजे त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी लखुबाईसा निघालेल्या असतात आणि स्वामी त्यांना राहवतात आणि नंतर पुढं भटा स्वस्वरूप वैजात्य निरूपण स्वामी निरूपण करतात. जे ईश्वराचं स्वरूप आहे ते जीवाच्या स्वरूपाशी वैजात्य आहे, म्हणजे साजेस नाही, त्यांच्यामध्ये साम्यता नाही, वैजात्य आहे असं स्वामी निरूपण करतात भटोबासांना. एकुदी गोसावी असे उदयाचा पूजावसर झाला. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. गोसावी यांसी यमळार्जुना तळी आसन असे. स्वामींचं आसन कुठे होतं? यमळ यमळार्जुनाच्या झाडाखाली होतं. हे चरित्र आहे छिन्न पापीकडचं, जे छिन्नस्थळीचा परिसर आहे त्या परिसरातील हे चरित्र आहे. तर स्वामी त्या यमळार्जुनाच्या झाडाखाली बसलेले होते. बाईसा आणि लखुबाईसा नाव एक तुडपुड झाली. लखुबाईसाची आणि बाईसांची काहीतरी तुडपुड झाली, म्हणजे काहीतरी विसंवाद झाला, भांडण झालं. बाया बायांचं चालतच असते, काहीतरी वितंडवाद, भांडण, तंटा चालतच असतो. तर त्याचप्रमाणे बाईसाही काहीतरी बोलल्या लखुबाईसाला, लखुबाईसा काहीतरी बोलल्या बाईसाला, झाली भांडण. मग परिवंट बांधला, बांधला आपलं गठोड. गोसाव्यापाशी आली, स्वामींपाशी आली लखुबाईसा. गोसाव्यासी दंडवत घातली, श्रीचरणा लागली. स्वामींना लखुबाईसांनी साष्टांग दंडवत घातले, पाया पडली. मग म्हणितले, आणि मग लखुबाईसा म्हणते, जी जी मी त्र्यंबका जाईन, जी जी मला त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, का बाई कशामुळे जात आहात तुम्ही, असा स्वामी प्रश्न विचारतात. लखुबाईसा लखुबाईसा याचं उत्तर देतात. काय म्हणतात लखुबाईसा? नाजी मजसी बाईसे ऐसे बोलती ऐसे बोलती. लखुबाईसा म्हणतात, जी जी मला बाईसा काही ना काही बोलतच असतात, कधी असं बोलतात कधी तसं बोलतात, काही ना काही मला बोलतच असतात. म्हणून गोसावी या पुढा बाईसाचे घराणे सांगितले. आणि म्हणून लखुबाईसांनी सर्व घराणं बाईसांचं स्वामींसमोर केलेलं आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई तुम्ही बाईसांचे काय पहा, तुम्ही येथीचे पाहिजे की. स्वामी म्हणतात, बाई तुम्ही बाईसांचं कशाला पाहता, तुम्ही येथीचे पाहिजे म्हणजे आमच्याकडे पहा ना तुम्ही.
तुम्हाला जे काही गोमट मिळणार आहे ते आमच्याकडून मिळणार आहे, तुम्हाला जे काही पुण्य होणार आहे आमच्या सन्निधानामध्ये ते आमच्याकडून होणार आहे. मग तुम्ही आमच्याकडे पहा आणि राहा, कशाला बाईसाकडे लक्ष देता? यामधून बरंच काही शिकण्यासारखं आहे आपल्याला बरं का. आपण बऱ्याच ठिकाणी असं पाहतो की आपले वासनिक मंडळी काय करतात, हा साधू असा, तो साधू तसा, आजकालचे साधू असेच करत आहेत, तसेच करत आहेत, यांना असं काय पाहिजे, त्यांना तसं काय पाहिजे, यांना एवढं कशाला पाहिजे, गाडी, घोडा, बंगला किंवा मोबाईल जे काही भारीचे वापरत असतील, किंवा बरेच काही प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. तर त्या प्रश्नाचं उत्तर स्वामींनी इथे दिलेलं आहे. स्वामी काय म्हणतात, बाईसा कशा वागतात तुमच्यासोबत ते पाहू नका. लखुबाईसांना स्वामी म्हणत आहेत, तुमच्यासोबत भांडत असतील, बोलत असतील, तुमच्यासोबत भांडत असतील, बोलत असतील, तमतम करत असतील, तर त्यांच्याकडे तुम्ही कशाला पाहता? तुम्ही आमच्या सन्निधानामध्ये आलेले आहात, तुम्हाला आमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे गोमट व्हावं म्हणून, आणि आमच्या सन्निधानामध्ये तुम्हाला पुण्य मिळणारच आहे. तुम्ही आमच्याकडे पाहून राहणं आमच्या सन्निधानामध्ये, बाईसांकडे कशाला पाहता? तसंच मला इथे तुम्हाला सांगायचं आहे, आपण जे वासनिक मंडळी आहोत, आपण ईश्वराचं स्मरण करायला पाहिजे. आपल्याला ईश्वर प्राप्ती करून घ्यायची आहे. आपल्याला कोण्या साधू संतांची प्राप्ती करून घ्यायची आहे का? नाही. किंवा खरंच हा साधू स्वतःच्या स्वरूपामध्ये आपल्याला पावन करून घेईल असं काही आहे का? नाही. आपल्याला प्राप्ती करून घ्यायची आहे ते ईश्वर स्वरूपाची. मग तुम्ही ईश्वराकडे पहा आणि ईश्वरासारखं आचरण करण्याचा प्रयत्न करा. तुमचं ध्येय जे आहे ते ईश्वर आहे, ईश्वराकडे पहा तुम्ही. मग तुम्ही साधू असा वागत आहे, साधू तसा वागत आहे, याच्याकडे कशाला लक्ष देता? कारणच नाही ना काही. कारण आपल्याला त्या साधूंची प्राप्ती करून घ्यायचीच नाही. आपल्याला काही साधूंची प्राप्ती होणार आहे का मेल्यानंतर? नाही. आपण जर चांगला देवधर्म केला तर आपल्याला आपण जर चांगला देवधर्म केला तर आपल्याला मेल्यानंतर ईश्वर प्राप्ती होईल. आणि तुम्ही जर साधू संतांचं ध्यान करत बसाल की हा साधू तसा वागला, हा साधू तसा वागला, तर मग तुम्ही सांगा स्मरण ज्याचं करणार त्याची प्राप्ती होणार का मग तुम्हाला? तर मग तुम्ही सांगा साधूंचं स्मरण करून तुमचा काय फायदा होणार आहे? ते पण साधूंचे दोष आठवत आहात तुम्ही, मग फायदा काय होणार आहे तुमचा? फायदा तुमचा तेव्हाच होणार ज्यावेळेस तुम्ही ईश्वराचं स्मरण करत आहात. त्यामुळे ईश्वराचं स्मरण करा. आणि म्हणून स्वामी इथे लखुबाईसाला तेच सांगत आहेत की बाई कशाला बाईसाकडे लक्ष देता, बाईसा करतात तमतम भांडतात, तुम्ही आमच्याकडे बघून राहा. एवढं सविस्तर स्वामी सांगतात लखुबाईसाला, तरी पण लखुबाईसा काय म्हणतात, नाजी मी जाईन, नाजी मी राहणार नाही, मला जायचं म्हणजे जायचं. म्हणून निघाली निघाली लखुबाईसा, सर्वज्ञ म्हणितले जागा वानर्या राहावा. स्वामी स्वामी वानर्याला म्हणजे भटोबासांना म्हणतात, भटोबास हो जा बरं तुम्ही जाऊन थांबवा लखुबाईसांना.
म्हातारी थोरा एका अनिष्टावरी पडी होईल. ही म्हातारी म्हणजे लखुबाईसा जर त्र्यंबकेश्वरला गेली तर खूप मोठ्या अनिष्टावर पडी होईल, म्हणजे त्यांना अनिष्ट होईल फार मोठं. कारण देवतेच्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेल्यानंतर साहजिकच आहे अनिष्टच होणार. हे काही जी गोसावियाची न राहती चिम्मा माझेनी काही राहती. भटोबास म्हणतात जी जी तुमच्याच्याने नाही राहिली लखुबाईसा आणि माझ्याच्याने खरंच राहणार आहे का? नाही राहणार. सर्वज्ञ म्हणते तुमचे नी राहती. स्वामी म्हणतात तुमच्याकडून नक्कीच राहील ती, जा तुम्ही लवकर. मग भट्ट गेले, मग भटोबास गेले आणि म्हणितले, आणि मग भटोबास म्हणतात हे काय झाले लखुबाई गोसावी राहाविता ती तरी राहना कैसी. भटोबास म्हणतात हे काही लखुबाई तुला देव राहा म्हणत आहेत आणि तरी पण तू राहत नाही, हे कसं काय बरं असं? घेई नागर या गोसावियाचे काय गोसावियाचे ते झाले की. लखुबाई म्हणतात काही नाही नागदेवा, देवाचंही समजलं मला, मी एवढं देवांना सांगितलं परंतु स्वामी एकही शब्द बाईसांना बोलल्या नाही, मला स्वामींचंही समजलेलं आहे, स्वामी काय बाईसांना बोलणार नाहीत, मग मी कशाला त्या बाईसांचं बोलणं ऐकून इथे राहू. तू तो माते काही न म्हणसी, परंतु भट्टोबास, परंतु नागद्या तू मला काही एक बोलत नाहीस. हे काही झाले लखुबाई, एकीकडे गोसावी आणि एकीकडे मी. भटोबास म्हणतात असं कसं काय बरं लखुबाई, एकीकडे एवढे मोठे देव तुला म्हणत आहेत थांब म्हणून, आणि एकीकडे मी असा एक जीव साधारण तुला म्हणत आहे राही म्हणून, आणि तरी पण तू म्हणत आहेस की अं, नागद्या तुझं काही नाही, तू मला काही बोलत नाही, परंतु स्वामींचं मला समजलं, असं बोलणं बरोबर नाही. पुन्हा लखुबाईसा तेच म्हणतात, घेई नागदया गोसावियाचे काही गोसावियाचे तो झाले की तू तो माते काही न म्हणसी की. लखुबाईसा पुन्हा म्हणतात नागदेवाला, मला स्वामींचं सर्व कळालेलं आहे, स्वामींनी एक शब्दही बाईसांना बोलला नाही, म्हणजे बाईसांची बाजू देवाने घेतलेली आहे, परंतु नागदेवा तू मला काहीच म्हणत नाहीस एवढं मात्र निश्चित आहे. मग आता अशा बोलण्यावरून भटोबासांच्या लक्षात येते की ही लखुबाईसा माझ्याकडून राहू शकते, कारण मला चांगलं म्हणत आहे आणि मी जर राहा म्हटलं तर नक्कीच राहील ही. येतो माझिनी राहते असती आणि गोसावी माते राहावया पाठविले असे तरी राहावो ना का. भटोबास म्हणतात हे तर माझ्याकडून राहतील असं दिसत आहे, लखुबाईसा मी जर म्हटलं तर राहतील असं मला दिसत आहे, आणि स्वामींनी तर मला राहण्यासाठीच पाठवलेलं आहे, हिला थांबून घेण्यासाठी, तर आता बोलूया मग हिला आता थांबून. हो का मी म्हणतो असे राहा, हो का म्हणून ही मठा गेली. फक्त भटोबास तोंडातून शब्द काढतात, हो का बरं ठीक आहे, मी म्हणत तुसे राहा, मी म्हणत आहे तुला राहा म्हणून, राहा बरं आता. लखुबाईसा लगेच काय म्हणते, हो का ठीक आहे राहते मी, म्हणून ही मठा गेली, गेली मठामध्ये राहण्यासाठी राजमठाकडे. मात्रा ठेवली भट आले, लखुबाईसाने जाऊन राजमठाकडे मात्रा ठेवली. भटोबास आले परत, गोसावी अशी दंडवते घातली, श्रीचरणा लागले. भटोबास आले, स्वामींना साष्टांग दंडवत घालतात, पाया पडतात.
आणि भटोबासांना हे कळायलाच मार्ग नाही की स्वामी म्हटले राहा लखुबाईसाला, तरी पण लखुबाईसा राहिली नाही आणि माझ्याच्याने कशी काय राहिली बरं? आणि म्हणून भटोबास पुन्हा हाच प्रश्न स्वामींना विचारतात. भटोबास स्वामींना म्हणतात, हे काय जी, असं कसं काय झालं बरं? गोसावी या राहावितान राहतीची आणि माझेनी राहिली. स्वामी सुद्धा म्हटले लखुबाईसाला राहा, तरी लखुबाईसा राहिली नाही आणि माझ्याकडून कशी काय राहिली ही? सर्वज्ञ म्हणितले जीव जीवा साजात्य हे सकळा वैजात्य. स्वामी म्हणतात, भटो, कितीही म्हटलं तरी जीव जीवा साजात्य आहेत म्हणून जीव जीवाचं ऐकतात, कारण की जात एक आहे. जीव जात ही एक वेगळी जात आहे, परमेश्वर जात वेगळी आहे, देवता जात वेगळी आहे आणि प्रपंच जात ही वेगळी आहे. या सृष्टीमध्ये चार प्रकारच्या जाती आपण म्हणू शकतो. तर स्वामींनी ते सांगितलेले आहे की ही जी जीव जात आहे ही वेगळी जात आहे. या जीव जाताला कसं आहे, जात भाईनं सांगितलं तरच हा जीव मान्य करतो. भटोबास पण जीव होते आणि लखुबाईसा पण जीव होती, म्हणून जीव जीवाला साजात्य आहे. भटोबास हे एक जीव आहेत, लखुबाईसा हे एक जीव आहे, जीव जीवा साजात्य आहेत म्हणून भटोबासांचं लखुबाईसांनी ऐकलं असं स्वामी सांगतात. आणि हे सगळं हे वैजात्य, परमेश्वर हे वैजात्य आहेत. परमेश्वर आणि जीवाचा साजात्यपणा कसा होईल? जोपर्यंत या जीवाच्या ठिकाणी दोष आहेत तोपर्यंत जीव आणि परमेश्वर एक होऊ शकत नाहीत. आणि ज्यावेळेस मग या जीवाच्या ठिकाणचे सर्व दोष नासतात, मतित्रय नासतात, जीवाच्या ठिकाणी असलेली अविद्या नासते, अद्यमळ नासतो, त्यावेळेस हा जीव ईश्वराच्या योग्य होतो, ईश्वराच्या साजात्य होतो आणि त्या ईश्वर स्वरूपामध्ये परमेश्वर या जीवाची मिळणी करून घेतात, म्हणजे मिळून घेतात. यावरी गोसावी बांधीकाराचा दृष्टांत निरूपिला. या प्रसंगावर स्वामींनी बांधकरियाचा दृष्टांत भटोबासांना सांगितलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, कहुणी एकू मैळा चोरू असे. कुणीतरी एक मैळा चोरू होता. मैळा म्हणजे काय? जो मळलेला आहे, मळलेला आहे तो मैळा चोर. आता चोरांमध्ये पण मळलेपणा असतो हे ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. नेमका काय मळलेपणा आहे चोरांमध्ये? तर चोरांचे पण काही नियम असतात चोरी करण्याचे, आणि ते कोण्याही प्रकारचे नियम न पाळणे त्या चोराला मैळा चोर असं बोलतात.
जसं पूर्वीच्या काळामधले चोर ज्या माणसाचं मीठ खाल्लं त्याला कधीही पुन्हा त्रास देत नव्हते. ज्याच्या घरी त्यांनी जेवण केलं तर त्या घरी कधीही चोरी करत नव्हते, त्याला कधीही त्रास देत नव्हते. चोरी झाली, भरपूर काही त्यांनी धनद्रव्य लुटून आणलं, व्यवस्थित त्याची वाटणी करायची, यामध्ये मागं पुढं पाहत नव्हते, ते सर्वांना समान हक्क द्यायचे. असे त्यांच्यामध्ये पण काहीतरी नियम होते आणि ह्या नियमांचं जो पालन करत नाही त्याला मैळा चोर असं बोलायचे. तर असा एक मैळा चोर होता, मळलेला चोर होता, त्याला काही कायदे कानून नव्हते, काही धरबंद नव्हते, त्याचं स्वतःचेही नियम चोरांचे जे काय असतात तोही तो पाळत नव्हता. एकदम मळलेला चोर होता हा. त्यानं काय केलं, बांधधरी म्हणजे राज्यातील एक प्रतिष्ठित आणि महत्वाची व्यक्ती, त्या व्यक्तीचं अपहरण करतो हा. जो मैळा चोर आहे तो राज्यातील एका महत्वाच्या व्यक्तीचं अपहरण करतो, किडनॅप करतो. रावतया ते मागावया जाये, रावतया ते मागावया जाये. जो राजा होता तो त्याला मागायला जातो की हा व्यक्ती अत्यंत महत्वपूर्ण आहे आमच्यासाठी आणि तो व्यक्ती तू सोडून दे. अरे मेळे आहे बांधा मासी दे मग तू मागसी ते आम्ही तुझं देवणी. अरे मेळ्या, हे जे बांध तू धरलेला आहेस, अरे मेळ्या हे बांधा मासी दे मग तू मागसी ते आम्ही तुझं देवणी. राजा येऊन म्हणतो, अरे मेळ्या, हा बांध म्हणजे हा जो महत्वाचा व्यक्ती आहे तो आम्हाला देऊन टाक, मग मी तुला मागेल ते देईल. तो रायासी नेदी, तो मेळा चोर जो होता, तो मैळा चोर जो होता तो या राजाला देत नाही. मग पंचनगरे मागाव्या जाती ती म्हणती अरे मेळे आहे बांधा मासी दे. पंचनगराची जाती, जे काही पंचनगरामधले जे काही मोठे व्यक्ती होते, महाजन होते, प्रतिष्ठित व्यक्ती होते. पंचनगरे म्हणजे काय, पाच नगरामधील प्रतिष्ठित व्यक्ती त्या मैळ्या चोराकडे ते बांध मागण्यासाठी गेलेले आहेत. ते म्हणतात, अरे मेळ्या हे बांध आम्हाला देऊन टाक, तू जे मागशील आम्ही तुला देऊ, तू म्हणशी ते करू, तू म्हणशील ते आम्ही करू. तयासी नेदी, हा मैळा चोर म्हणतो नाही नाही आम्ही कोणालाच देणार नाही हा बांध धरलेला, म्हणजे जो व्यक्ती धरलाय आम्ही तो कोणालाही देणार नाही. तयाही नेदी मग गाणे भाटे थोटी सिमुरे रांधवणे सामान्य स्त्रिया कालळे ती राया ते विडा मागावया येती. मग भाटी थोटी सिमुरे आचारी लोक स्तुतीस्तवन करणारे, सामान्य स्त्रिया म्हणजे वेश्या, कालळे म्हणजे दारू तयार करणारे, असे हे सगळं गोतावळा त्या राजाच्या दरबारामध्ये येतो आणि राजाला विडा मागतात की आम्ही तुमच्या त्या माणसाला सोडून आणू. ती म्हणती आम्ही मागवणी. ते सर्वजण जाऊन म्हणतात, राजा आम्ही त्या माणसाला सोडून आणतो, आम्हाला तो विडा दे.
राजा काय म्हणतो, राव म्हणे आम्हासी ने दिची पंचनगरासी ने दिची, आम्हाला दिलं नाही त्या मेळ्या चोराने, आमचा महत्वाचा व्यक्ती त्याने धरलाय, त्याने अजून आम्हालाही दिला नाही, तर तुम्हाला कुठून देईल. पंचनगरासी ने दिची, जे पाच नगरातले पाच शहरातले प्रमुख जे काही महाजन होते ते पण त्याला मागायला गेले होते, तरी पण त्यांनी त्यांना पण दिलं नाही. मा तुम्हासी काय देईल, आणि मग तुम्ही कुठले कोण, तुम्हाला कसं काय देईल तो चोर. ना आम्ही मागवणी, ते सर्वजण म्हणतात आम्ही मागतो आणि तो आम्हाला देईल पण. मग राव ते अशी विडा दे, राजा म्हणतो ठीक आहे घेऊन जा विडा. उगाच हातावर हात धरून बसण्यापेक्षा काहीतरी प्रयत्न चालू द्या असं राजाला वाटते आणि राजा त्यांना विडा देतो. मग ती जाती, मग ते सर्वजण जातात त्या मेळ्या चोराकडे. म्हणती अरे मेळ्या हे बांधा मासी देतो म्हणे माते राव मागावे आला होता. हे सर्वजण जातात आणि म्हणतात त्या चोराला, अरे तू जे माणूस धरलेला आहे तो आम्हाला देऊन टाक बरं. तो तो जो चोर आहे तो म्हणतो, अरे भले माणसं आम्हाला राजा मागायला आला होता, स्वतः या राज्याचा राजा मागायला आला होता, मी त्याला दिलं नाही. पंचनगरासी ने दीची, पंचनगराचे महाजन आले होते त्यांना पण आम्ही हा माणूस दिला नाही. मातुमासी काय देणार, तुम्हाला कोण देणार आहे, हा व्यक्ती फार महत्वपूर्ण आहे, हा व्यक्ती आम्ही तुम्हाला देणार नाही. ती म्हणती हे काय रे मैळ्या, मग ते लोक काय म्हणतात जे आलेले, ते म्हणतात अरे असा काय करतोस तू, हे काय रे मैळ्या, मर तुवा जोडावे आम्ही खावे. तू जोडावं म्हणजे तू कमाई करून आणावी, तू कुठे दरोडे टाकावेत, कुठे चोऱ्या कराव्यात, पैसा कमवावा आणि आम्ही खावे. तू जो पैसा आहे तो जो पैसा तू कमवलेला आहे तो पैसा तू आमच्या सोबत तर बसून खातोस. मागा जोडील ते आम्हासीची खादले, ह्यापूर्वी जे काही तू कमाई केली आमच्या सोबतच बसून तू जेवलास, खाल्लास, पिल्लास, सगळं आमच्या सोबतच केलं. पुढा जोडीसी ते आम्हासीची खासी, पुढं जे काही तू कमाई करशील ते पण आमच्या सोबतच बसून खाशील. ऐसा उमेठी शब्दी वर्णिती, असं एकदम गोड गोड शब्दामध्ये त्याला सर्वजण बोलायला लागलेले आहेत. मग तो तयासी दे, आणि मग तो चोर, ती जी महत्वपूर्ण व्यक्ती होती, तो जो बांध होता तो बांध ती महत्वपूर्ण व्यक्ती या सिमुऱ्याला, या सामान्य स्त्रीला, या कालाळाला, या रांधवण्याला, या सगळ्यांना देऊन टाकतो. आणि मग हे सर्व लोक जाऊन राजाला ती व्यक्ती सुपूर्द करतात. तैसे वानर्या जीवे जीवाचे म्हणतले करती, तैसे म्हणजे या चोराप्रमाणे. या चोराला कसं साजात्य वाटले, हे जे सामान्य स्त्री होती, दारू तयार करणारे, जे काही स्वयंपाक तयार करणारे, जे काही स्तुती स्तवन करणारे, हे जे काही त्यांच्या हे जे त्यांच्या बिरादरीतले होते ते याच्याशी साजात्य होते या चोराशी, आणि म्हणून चोराने त्यांचं ऐकलं.
आणि म्हणून स्वामी म्हणतात जीव जीवाचे म्हणितले करती. हा जो जीव आहे तो जीवाचंच म्हटलेलं करतो, दुसरं कोणाचंही म्हटलेलं करत नाही. तसं या लखुबाईसाचं झालेलं आहे असं स्वामी सांगतात. लखुबाईसाला आम्ही म्हणालो थांब, नाही थांबली. ज्यावेळेस भटोबास गेले आणि म्हणाले थांब, त्यावेळेस लखुबाईसा थांबलेली आहे. तर अशी जीवाची अधोगती आहे. ईश्वराचं म्हटलेलं या जीवाला ऐकावंसं वाटत नाही, जीवाचं म्हटलेलंच हा जीव करतो, बाकी कोणाचंही करत नाही. तर अशा प्रकारे हे स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आणि अजून जर तुम्ही या चरित्राला लाईक केलं नसेल तर लगेच या चरित्राला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आज आपण आजचं सत्र इथेच थांबूया. पुढचं जे सत्र आहे, पुढचं जे चरित्र आहे, ज्या चरित्रामधून तुम्हाला ते म्हण समजणार होती, ईश्वर नाही तर मार्ग जोडा, वसुचनी न्याय बंधन तोडा, ही म्हण समजून घेण्यासाठी आणि ते चरित्र समजून घेण्यासाठी आपण ते चरित्र उद्या पाहूया. कारण आज थोडा व्यत्यय आलेला आहे आणि त्यामुळे ते चरित्र आज काय होणार नाही, परंतु उद्या नक्कीच होईल. आणि तुम्हाला हे समजेल की ईश्वर नाही तर ईश्वर नाही जोडला तरी चालेल, मार्ग जोडा. जर ईश्वर जोडताच नाही आला तुम्हाला तर मार्ग जोडा आणि वसुचनी न्याय बंधन तोडा. नेमका वसोचा न्याय कसा आहे हे तुम्हाला उद्याच्या सत्रामध्ये नक्की कळेल. आज काही व्यत्यय आल्यामुळे आपण इथेच थांबूयात. आता आपण पाहूया कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही यश संपादन केलं ते कशामुळे, त्यांना मार्गदर्शक तत्व कोणते होते जे जिजाऊ मासाहेबांनी त्यांना शिकवले, आणि हे तत्व आपल्याला चरित्रामध्ये पण दिसतात आणि त्याच प्रसंगावर मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. तर ते मार्गदर्शक कोणते होते तत्व? जसं स्वामींनी सर्व भक्तजनांना सांगितलं सांघिक काम करा आणि भटोबासाला धरा. एकटेच मार्तंड तिथे भटोबासांचं पाय धरून पडले होते, तर तसं नाही, तर सर्वजणांनी मिळून काम करा. तर हेच शिकवण Shri_Krishna महाराजांनी पण अंमलात आणली होती. Shri_Krishna महाराज पण सांघिक काम करायचे, सर्वांना सोबत घेऊन काम करायचे. आणि अशाच Shri_Krishna महाराजांच्या लीळा जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांना सांगितल्या. जे काही महाभारत आहे, जे काही भागवत पुराण आहे, ते सर्व जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच शिकवलं होतं, सांगितलं होतं. आणि या Shri_Krishna महाराजांच्या लीळेची परिणिती अशी झाली की शिवाजी महाराजांनी स्वतः हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, लखुबाईसा त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी का निघाल्या? लखुबाईसा त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी कारणीभूत कोण होतं? हा आजचा प्रश्न आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींचं एक नवीन चरित्र जाणून घेण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की ईश्वर नाही तर मार्ग जोडा, वसुचनी न्याय बंधन तोडा, हे जे मानव पंथामध्ये म्हण रूढ झालेली आहे ती का रूढ झाली, या म्हणीचा अर्थ काय, हे सर्व सविस्तर आपण उद्याच्या चरित्रामध्ये पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.